सरकारकडून सगळ्या स्तरांवर दिलासा देणारं बजेट असेल असे दावे सरकारकडनं केले जात आहेत. तर भरमसाठ फक्त घोषणा असतील असा विरोधकांचा आरोप आहे. आता अर्थसंकल्पात जनतेसाठी नेमकं काय असेल याबाबत माजी मंत्री संजय कुटे आणि विरोधक आमदार माजी मंत्री जितेंद्र आव्हाड दोघांसोबतही संवाद साधलाय आमचे बातमीदार सागर कुलकर्णी यांनी.
महाराष्ट्राचं पावसाळी अधिवेशन सुरू होत आहे. या पावसाळी अधिवेशनाचं या सरकारचं शेवटचं हे अधिवेशन असणार आहे त्यांच्या कार्यकाळामधलं. मुद्दा उपस्थित राहतोय की काही महिन्यांवर विधानसभा निवडणुका आहेत आणि त्या दृष्टिकोनातनं राज्याचे वित्तमंत्री अजित पवार हे अर्थसंकल्प सादर करणार आहेत. या अर्थसंकल्पामध्ये सादर करण्याच्या आधीच मुळात चर्चा सुरू झाली आहे ती म्हणजे वेगवेगळ्या घोषणांची आणि सरकारकडनं दिल्या जाणाऱ्या आश्वासनांची. आपल्याबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचे तुतारी पक्षाचे प्रमुख जे नेते आहेत जितेंद्र आव्हाड आहेत, जे सगळ्या वेगवेगळ्या मुद्द्यांवर कायम सभागृहात भूमिका मांडतात, आणि दुसरीकडे संजय कुटे आहेत जे माजी मंत्री आहेत, अनेक वर्ष आमदार म्हणून ते काम करतायत आणि सभागृहामध्ये सुद्धा शेतकरी, शेती, सिंचन अशा वेगवेगळ्या विषयांवर सभा गाजवलेल्या आहेत. या दोन्ही नेत्यांना आपण प्रामुख्याने विचारणार आहे या बजेटमध्ये काय अपेक्षित आहे. पहिल्यांदा संजय कुटे यांना विचारू, या बजेटमध्ये जे अजित पवारांकडून सादर केलं जात आहे, लोकांना खूप अपेक्षा दाखवलेल्या आहेत, काय असेल खरं?
ते लोकांच्या अपेक्षा पूर्ण करणं हे शेवटी शासनाचं काम असतं आणि लोकांमध्ये ज्या पद्धतीनं मागण्या होतात त्या त्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक प्रश्नाचं प्रतिबिंब असतं आणि त्यामुळे त्यातल्या जास्तीत जास्त मागण्या ह्या लोकांच्या आग्रहास्तव म्हटल्यापेक्षा लोकांच्यासाठी ह्या शासनाला करणे अभिप्रेत असतं. आणि म्हणून मला पूर्ण विश्वास आहे की माननीय अजितदादा उद्याच्या आपल्या स्पीचमध्ये किंवा अर्थसंकल्प भाषणामध्ये एक महाराष्ट्राला नवीन दिशा देण्याचं आणि महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य शेतकरी, शेतमजूर, दीन दलित, दुःखी, कष्टी सगळ्या वर्गांना, महिला, युवा सगळ्यांना एक चांगल्या प्रकारच्या योजना देऊन हा महाराष्ट्र सक्षम करण्याचं निश्चितपणे काम करतील.
बरोबर आहे. अपेक्षित आहे की नेमकं कोणत्या घोषणा होतील असं दिसतं?
ते घोषणा तर मी सांगू शकतो, मी अर्थमंत्री नाही, त्यामुळे मी एक आमदार आहे, त्यामुळे त्या अर्थसंकल्पात काय घोषणा होतील ह्या उद्याच आपल्याला दोन वाजता पाहायला मिळतील.
बरोबर. आव्हाड साहेब आहेत. आव्हाड साहेब, अजितदादांचं खरंच पॉप्युलर राहील एवढं बजेट?
हा, मग पॉप्युलिस्ट बजेट असणार आहे. पण बजेट पॉप्युलिस्ट असलं म्हणजे लोक निवडून येतात असं काय नाही. लोकसभेचं बजेट प्रचंड पॉप्युलिस्ट होतं, ऐंशी सीटा कमी झाल्या. आणि अजितदादांचं बजेट हे डेफिसिटवर डेफिसिट आहे. पहिलं बजेट सतरा डेफिसिट होतं, सतरा लाख करोड काहीतरी. दुसरं पन्नास लाख करोड डेफिसिट, तिसरं पंधरा पंचावन्न लाख करोड डेफिसिट, आता एक लाख करोड डेफिसिटचं बजेट काढतील. आता असं आहे, प्रत्येक आमदाराला हजार हजार बाराशे बाराशे कोटी रुपये दिले होते त्यांनी. हे आता स्वतःच ते ते आमदार घेऊन गेले ना, त्या सगळ्यांना बाराशे तेराशे चौदाशे देत गेले देत गेले देत गेले. काय झालं?
कुठल्या आमदाराच्या मतदारसंघात तुम्हाला आघाडी मिळाली? त्यामुळे अजितदादा हे फक्त आपली आपले आमदार जाणार नाहीत ना याच्या चिंतेत जास्त आहेत. त्यामुळे हे वाटप फक्त आमदारांसाठी होणार आहे. अर्थसंकल्प आमदार सुदृढ योजना,
का जनतेसाठी नसेल असं वाटतं का?
त्याच्या जनता बिनता काय नाही.
कारण की दिसतायत तर चर्चा खूप आहेत.
अहो जनता बिनता काय नाही हो, ह्यांना आमचे आमदार वाचवायचे आहेत. आमदार जाणार नाहीत याच्यासाठी आमदारांना दे दोन हजार कोटी, दे दीड हजार कोटी, दे हजार कोटी, असं ह्याच्याने इम्बॅलन्स होतोय, इकॉनॉमिकल फिनान्शियल इम्बॅलन्स होतोय. त्याची अर्थमंत्र्यांना काहीही पडलेली नाही.
कुठे साहेब हे पटतं का की फक्त आमदारांना करोडो रुपये दिले जातील, आमदार टिकवण्यासाठी सगळा खेळ केला जाईल?
माननीय जितेंद्र आव्हाड माझे मित्र आहेत, सिनियर पण आहेत, पण निश्चितपणे मी त्यांना सांगू इच्छितो की मोदी साहेबांनी यावेळेचा जो बजेट केला तो कोणत्याही पॉप्युलरिस्ट किंवा लोकांना खुश करून मतं घेण्यासाठी केलेला नव्हता, जो वास्तविकतेचा बजेट होता. आणि त्या विरोधात जर आपण यावेळेचा इंडिया आघाडीचा जर आपण प्रचार बघितला तर खटाखट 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 एक लाख रुपये महिलांच्या खात्यात, अशा पॉप्युलरिस्ट ज्या आहेत ज्या होऊ शकत नाही त्या घोषणा जाहीरनाम्यामध्ये केल्या.
जाहीरनाम्यात होत आहे.
हा पहिला विषय. दुसरा विषय, आमदारांना सुदृढ करण्याचा हजार कोटी बाराशे कोटी जो बजेट दिला जातो हा आमदारांना सुदृढ करण्यासाठी नसतोच, का तो काय आमदाराच्या घरामध्ये जात नाही. शेवटी त्या बजेटमध्ये त्या मतदारसंघामध्ये रस्त्याचे कामं असतील, विजेचा कामं असतील, पाणी पुरवठा असेल, विविध प्रकारचे कामं जे लोकांना अपेक्षित आहेत, लोकांना त्या गोष्टीची आवश्यकता आहे, अशा कामांना प्राधान्य देऊनच तो मतदारसंघ सुदृढ होतो. आणि त्यामुळे तो बजेट काही आमदारांच्या खिशात जात नाही, तर लोकांच्याच कामासाठी तो बजेट वापरला जातो.
संजयजी, बहीण लाडली किंवा महिलांसाठी एस टी मध्ये पन्नास टक्के सवलती, अशा अनेक गोष्टी अपेक्षित दिसत आहेत.
हे बघा, आज जर आपण तुम्ही मीडियाच्या माध्यमातूनही दाखवलेला आहे आणि प्रिंट मीडियाच्या माध्यमातूनही बाहेर आलेला आहे की पन्नास टक्के महिलांना एस टीमध्ये सवलत दिल्यानंतर आज एस टी महामंडळ मोठ्या प्रमाणामध्ये नफ्यामध्ये चाललेलं आहे, मोठा रेव्हेन्यू वाढतो आहे. आणि त्यामुळे अपेक्षित आहे की महिलांना जेवढं सक्षमीकरण केलं पाहिजे, जेवढं सशक्तीकरण केलं पाहिजे, केंद्र शासनसुद्धा करत आहे, त्याचप्रमाणे राज्य शासनही करत आहे, त्यामध्ये अजून वाढ झाली पाहिजे. म्हणून विविध प्रकारच्या योजना, मग लाडली योजना असेल, कारण तशी आपण आता मागच्या वेळेस घोषणा केली, त्याची आता सुरुवात झालेली आहे की मुलींच्या खात्यावर एक लाख रुपये ती ग्रॅज्युएशन होईपर्यंत हां ती आपली योजना आहेच.
वय वर्ष एक ते अठरा पर्यंत.
त्या व्यतिरिक्तही अजून महिलांसाठी करण्याची आवश्यकता आहे. आणि मला वाटतं की ह्या योजना महिलांसाठी अपुऱ्या पडलेल्या आहेत, त्या पूर्ण करून जास्तीत जास्त महिला सक्षमीकरण सशक्तीकरण केलं तरच हा भारत पुढे जाईल, असं आमचं स्पष्ट मत आहे.
नाही, शेतकरी आणि इतर वर्गांसाठी सुद्धा खूप काही असेल असं म्हणलं जातं आणि या सगळ्या मागे मुळात निवडणुका डोळ्यासमोर आहेत, हे सगळं आरोप होतो.
हे बघा, निवडणुका डोळ्यासमोर म्हटल्यापेक्षा मी तुम्हाला एक उदाहरण देतो. मागच्या दोन हजार एकोणीसमध्ये जेव्हा मी मंत्री होतो तेव्हा बऱ्याचशा योजना मी माझ्याही खात्याच्या असतील, कारण मला जेवढा वेळ मिळतो इलेक्शन आपण वेगवेगळ्या योजना वेगवेगळ्या समाजासाठी वेगवेगळ्या याच्यासाठी आपण काढल्या होत्या, त्याच्यात बाकीचे डिपार्टमेंटनी काढल्या. पण झालं का, दोन हजार एकोणीस नंतर आमचं शासन गेल्यानंतर दोन अडीच वर्ष त्या योजना ब्रेक लागला किंवा त्या योजनाच केल्या नाही, पुढे राबवण्यात आल्या नाही. आणि मी विश्वासानं सांगतो की त्या योजनातल्या बऱ्यापैकी या दोन वर्षात आमचं शासन पुन्हा आल्यानंतर आम्ही त्या योजनांना गती देतो आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या योजना असतील आणि शेतकऱ्यांसाठी पीक विमा एक रुपयामध्ये केला. आज बऱ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात पीक विमा मिळतो. काही ठिकाणी तक्रारी आहेत, निश्चितपणे शासनाने त्याची दखल घेऊन, कारण ज्या जिल्ह्यामध्ये तक्रारी आहेत किंवा पीक विमा भेटण्यास उशीर होतो आहे, विलंब होतो आहे, तिथल्या तिथल्या लोकप्रतिनिधींनी त्या जिल्ह्यामध्ये चांगल्या प्रकारे नियोजन करून पीक विमा कसा मिळेल याचं प्रयोजन केलं पाहिजे. शेतकऱ्यांना अतिवृष्टी, मी तर आज आव्हाड साहेबांना एक सांगेल, लागलं तर दोन चार दिवसामध्ये आकडेवारी देईल की या दोन वर्षामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये महायुतीच्या शासनाने किती प्रकारच्या वेगवेगळ्या योजनांमध्ये आणि त्यांच्यावर झालेला जो पावसाचा किंवा अतिवृष्टी घडीमार असेल त्यामध्ये किती पैसे याच्यात दिले आणि त्यांच्या काळाकाळामध्ये अडीच वर्षामध्ये किती पैसे शेतकऱ्यांच्या खिशात गेले याचं निश्चितपणे उत्तर मी पुढच्या वीकमध्ये देणार आहे.
बरं, या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून ओबीसी असेल, दलित असतील, शेतकरी असेल यांच्यासाठी मोठ्या घोषणा होतील असं म्हटलं जात आहे.
यांचं सरकारच मनुस्मृती सरकार झालंय. ओबीसीची शिष्यवृत्ती गेल्या तीन वर्ष दिलेलीच नाही, एस सीची शिष्यवृत्ती गेली तीन वर्ष दिलेलीच नाही, एस टीची शिष्यवृत्ती दिलेलीच नाही, एस सी बी सीची दिलेलीच नाही. बहुजन समाजाला शिक्षणापासून वंचित ठेवायचं एवढंच कामे करतायत. परदेशी गेलेले दलित विद्यार्थी यांना स्पेशल कॉस्ट प्रोव्हिजन्स असतात, त्या इतक्या कमी केल्या आहेत की तीस लाखामध्ये आवर्त घ्या, म्हणजे तुमचं हॉस्टेल, तुमची कॉलेज फीस सगळं आवर्त घ्या. आता हार्वर्डची कॉल कॉलेज फीस पन्नास लाख रुपये, कुठनं आणणार तो दलित पोरगा? त्याला रस्त्यावर झोपावं लागतंय कारण का अकोमोडेशन नाही, त्याला हॉस्टेलची फी भरता येत नाही. कशाला दलितांची टिंगल करता? आता आमचे मित्र म्हणाले की आमदार सुदृढीकरण योजना जी आहे ती आमदार सुदृढीकरण योजनाच आहे ना, ती पाण्यासाठी वापरा, ती कशासाठी वापरा. तुमचेच आमदार सुदृढ करताय ना तुम्ही. विरोधी पक्षांना एक रुपयाही देत नाही. गेल्या तीन वर्षात आम्हाला एक रुपया नाही दिला. मग हा पैसा काय तुम्ही आणता काय तुमच्या घरातनं? शासनाचा पैसा वाटताना त्याचा समतोल राखला पाहिजे. मी कुठेंना विचारतो, आमचं शासन जेव्हा आम्ही दोन हजार चौदाच्या आधी होतो, जर आम्हाला दोन कोटी मिळाले तर कमीत कमी पन्नास लाख एक कोटी तर विरोधी पक्षांना द्यायचेच आमची लोक.
मग आता देतच नाही असा तुमचा आरोप आहे, खरं आहे का हे?
एक रुपया मी आहे ना उदाहरण.
खरं आहे?
हा आरोप म्हणजे जितेंद्र आव्हाड साहेबांचं हे करून सांगतो की हा आरोप खोटा आहे. त्याचं कारण सांगतो मी.
की तुम्ही जर मागचे यांच्या शासनाचे अडीच वर्ष जर पाहिले असतील माननीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वातले, त्यावेळेस सांगतो मी माझ्या सभागृहाच्या पटलावर आहे, सगळेच विषय मी मांडलेले आहेत. माझ्या तीन धरणांची सुप्रमा ही फाईल सी एमकडे दोन वर्ष माझी पडलेली होती, पण एक रुपया दिला नाही. स्पष्ट निर्देश होते, मी सभागृहात ऑन रेकॉर्ड बोललेला आहे. आणि ज्या मंत्र्यांकडे आम्ही जायचो ते सरळ सांगायचे की विरोधी पक्षाच्या आमदारांना एकही रुपया देऊ नये, या पद्धती एकही रुपया आहे. आणि आज जी या दोन वर्षातली परिस्थिती आहे, त्यांचं मान्य आहे की सत्तारूढ पक्षाच्या आमदारांना जास्त पैसा मिळतो आहे, पण आता ज्या ज्या मतदारसंघातले जर आपण ऑन रेकॉर्डही काढून देऊ शकतो, माझ्याच बाजूचा मलकापूर मतदारसंघ काँग्रेसचा आमदार आहे, काढा रेकॉर्ड, अशा बरेचसे रेकॉर्ड काढू शकतो.
त्यांनाही निधी दिलाय, त्यांनाही निधी आहे.
त्यामुळे त्यांनाही निधी मोठ्या प्रमाणात दिलेला आहे. मोठ्या प्रमाणात म्हटल्यापेक्षा ठीक आहे, कमी जास्त असेल, पण निधी दिलाच नाही हे म्हणणं निखालच खोटं आहे.
नाही, दुसरा त्यांचा आरोप थेट होता की ओबीसी आणि बाकीच्या
मला संजय कुटे, तुम्ही माझे मित्र आहात, तुम्ही माझे मित्र आहात, या गरीब मित्राला तुमच्या एक रुपयाही मिळालेला नाही.
हा, मी बोलतो ना त्याच्यावर, ओबीसी.
आणि माझ्या मतदारसंघात अजित पवारांचा एक साधा कार्यकर्ता आहे, त्याला पन्नास कोटी रुपये.
तुमचं ठाण्याचं प्रेम आहे
म्हणजे आणि ठरवून आम्हाला पन्नास खोके, पन्नास खोके तुम्हाला फार आवडतात, तुमच्या मंत्रिमंडळातल्या लोकांना पन्नास खोके फार आवडतात.
नाही, तुमच्या मतदारसंघा
हे हे कुठली ही कुठली पद्धत आहे? हे तुम्हाला मान्य आहे का की आमदाराला डावलून साडेतीन लाख चार लाख लोकांचं प्रतिनिधित्व करण्यात असलं करत असलेला आमदार त्याला डावलून एका कार्यकर्त्याला निवडणूक लढवण्यासाठी निधी जमा करण्यासाठी त्याला पन्नास खोके द्यायचे आणि सांगायचं पंधरा टक्के घे तू आणि मग तू निवडणुकीचा खर्च काढ. हे कुठलं हे कुठलं राजकारण आहे?
नाही, पण या त्यांच्या भागामध्ये अल्पसंख्याक समुदाय मोठ्या प्रमाणात आहे, तिथे सुद्धा हा निधी दिला गेलाय आणि त्यांचं म्हणणं आहे की ह्यांना न देता तो त्यांच्या विरोधकाला दिला गेलेला आहे.
हे बघा, मी याच्यामध्ये
म्हणजे हे बजेट सेशन आहे का राजकीय आहे गणित असा विषय.
मी ते त्याचंच उत्तर देतो. एक तर ठीक आहे, तो निधी दुसऱ्याला दिला असेल, कार्यकर्त्याला दिला असेल, तरी तो त्यांच्याच मतदारसंघात, आमदार तिथंच आहे, त्यांच्याच मतदारसंघात खर्च होत आहे आणि आमदाराचं काय कंट्रोल असतं मलाही माहिती आहे आणि त्यांनाही माहिती आहे. पहिला विषय हा. दुसरा की हा निधी देत असताना आता त्यांनी म्हटलं की सत्तारूढवाल्यांचा किंवा त्यांना त्यांचा उमेदवार निवडून आणायचा वगैरे. आता मी जर रेकॉर्ड काढत बसलो, मी फक्त माझ्यावरून उदाहरण देतो, हे सगळ्या आमदारांचं एकसारखंच असतं. माझी पाणी पुरवठा योजना काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळामध्ये मागच्या काळात होऊ नये यासाठी काँग्रेसच्या नेत्यांनी मंत्र्यांनी चंग मानला होता. का तर ही योजना झाली तर संजय कुटे निवडून येईल. आणि मग थोडंसं तर राजकीय परिवेशमध्ये प्रत्येक पक्ष करतो, परंतु आपण काहीच करत नाही, हे दुसरेच फक्त राजकीय गणितं मांडतात असं समजणं चुकीचं आहे.
संजय कुटे, आपण प्रामाणिकपणाने सांगा, दोन हजार न एकोणीसशे नव्याण्णव पासनं दोन हजार चौदा पर्यंत आम्ही मंत्रिमंडळात, म्हणजे आमची लोकं होती, मी नव्हतो, तेव्हा विरोधी पक्षांना दाबून टाकण्याचं काम झालं का?
एकदा सत्ताधारी पक्षाला काही पैसे मिळाले, यांनी चार पाच दिवस सभागृह बंद केलं.
पण आव्हाड साहेब, हे जे तुम्ही आरोप जे करताय, वित्तमंत्री अजित पवारांबरोबर तुम्हीच होता काय आधी यापूर्वी?
अहो ते वित्तमंत्री असताना तसंच होतं ना, आम्हाला तेव्हाही पैसे द्यायचे नाहीत ते,
काही आता हे नवीनच आहे
हे तेव्हाही पैसे द्यायचे नाहीत.
बघ आता याच्यावर उत्तर काय आहे?
बघा.
आता बघा, यांच्या वेळेस अजितदादा उपमुख्यमंत्री होते तेव्हा यांना म्हणजे यांच्यावर जास्त प्रेम आहे अजितदादांचं, एवढंच, बाकी काहीच नाही. बाकीच्या आमदारांना मिळायचे राष्ट्रवादीच्या. आणि पहिले तेही सांगतो की दोन हजार एकोणीसच्या पूर्वी त्यांचं म्हणणं खरं आहे, दोन हजार एकोणीसच्या पूर्वी काँग्रेस राष्ट्रवादीचं शासन मी बघितलेलं आहे. दहा वर्ष मी विरोधी पक्षात होतो, पण मला बऱ्यापैकी सगळ्यांनी सपोर्टही केला, निधी दिले नाही, निधी मी तेच पुढेच सांगतो, निधी दिला आणि काही काही वेळेस पाणीपुरवठा योजना दाबले असतील वगैरे ठीक आहे, तरी पण मी माझ्या ॲग्रेसिव्ह ते जसं ॲग्रेसिव्हली मांडतात तसं ॲग्रेसिव्ह मी काही कामं माझे करूनही घेतले.
त्यांचं तेच म्हणणं आहे.
परंतु हे गणित बिघडलं दोन हजार एकोणीसपासून. ज्या पद्धतीनं माननीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वात सत्ता आली त्या दिवशीपासून त्यांनी वचपा घेण्यास सुरुवात केला आणि भाजपच्या एकही आमदाराच्या मतदारसंघात पैसा द्यायचा फतवा काढला आणि सगळे मंत्री आम्हाला सांगायचे काँग्रेस राष्ट्रवादीचे की भाऊ तुम्ही काही मागू नका, उद्धव साहेबांची स्ट्रिक्ट निधी भाजपच्या ह्याच्यात द्यायचं नाही. मग आता ही सुरुवात कोण केली आणि कशासाठी केली, त्याचे जे परिणाम आहेत, तरी पण आम्ही अजितदादांनी सांगण्यात आलेलं आहे, आमच्या याच्यामध्ये तिघांचा समन्वय आहे की विरोधी पक्षाच्या आमदाराचा सन्मान राखला. म्हणून मी तुम्हाला जर पाहिजे असेल तर विरोधी पक्षाच्या आमदाराची लिस्ट तुमच्या समोर देईल की नाही आमच्या एवढा, पण बऱ्यापैकी निधी हा त्याच्या मतदारसंघात दिलेला आहे.
नाही, पण प्रश्न फक्त मला मला
मला तुम्ही माझे मित्र आहात, तुमचे देवेंद्र फडणवीसांशी अतिशय चांगले संबंध आहेत, जरा मला पण निधी द्या ना थोडासा.
साहेब, आमदारांसाठीचा विकासचा निधी नाही आहे, तर मुद्दा की मुद्दा आहे तो जनतेला पॉप्युलर चांगल्या योजना, त्याचा लाभ मिळणं हा विषय आहे.
तुमचं अजितदादावर किती प्रेम आहे,
असं आहे, आता निवडणुकीला राहिले दोन वर्ष दोन महिने.
दोन महिने.
ह्यांनी मागच्या वेळेसही असं आहे की हे जेव्हा उद्धव ठाकरेंवरती आरोप करतात तेव्हा हे विसरतात की तेव्हाही प्लॅनिंग आणि नियोजनचे मंत्री अजितदादाच होते.
पण आदेश उद्धवजींचे होते,
अजितदादांनी भूमिका भूमिका बदलली आणि इथे आले.
आदेश उद्धवजींचे होते.
त्याच्यामुळे
नाही, पण मग त्यावेळेस अजितदादांनी मांडलेलं बजेट हे चांगलं होतं आव्हाड साहेब, आणि आता अजितदादांनी मांडलेलं आव्हाड हे चांगलं नाही
तुम्हालाही दिले नाही, तुम्हालाही दिले नाही,
ठोक ठोक तरतूद जी अजितदादांकडे होती, ठोक तरतूद होती ना, त्याच्यातून कोणाला कोणाला दिले त्याचा हिशोब काढा ना.
का? हम्म
तुम्हाला का दिले नाही सांगा?
तुम्हाला काय मला दिले नाही ह्याचं मला ह्याबद्दल मला बिलकुल दुःख नाही आहे, मला काही वाटतही नाही. दिले कोणालाही द्या, काही करा, शेवटी जनता ठरवते. आणि असे आयत्या वेळेस करोड रुपये पाठवून निवडून येतात, त्याच्यातला काही प्रश्न येत नाही. प्रश्न असा आहे की तुम्ही जो पॉलिटिकल इम्बॅलन्स करता, आता तुमचा अर्थसंकल्प किती तुटीचा आहे, कुठून आणणार तेवढे पैसे?
तुटीचा हा तुटीचा अर्थसंकल्प
किती वेळा तुटीचा अर्थसंकल्प मांडणार?
बरोबर. हा मुद्दा फार महत्वाचा आहे की तुटीचा अर्थसंकल्प वारंवार मांडला गेला. या आधीचा आता काही दिवसा महिन्यांपूर्वी मांडला तोही तुटीचाच होता. आता सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये कर्ज राज्यावर आहे, त्याच्यामध्ये तुम्ही पॉप्युलर घोषणा करू पाहताय, निवडणुका डोळ्यासमोर पाहून हे सगळ्या गोष्टी होत आहेत.
केंद्र शासन आणि बाकीचे जे एजन्सी असतात त्यांनी जे नियम घालून दिलेले आहेत त्याच्या आतमध्येच आजही महाराष्ट्राचा बजेट आहे, त्याच्यावर कुठेही गेलेला नाही. दुसरं विषय की पैसे कुठून आणणार, निधी कुठून आणणार, तुटीचा बजेट आहे. यांनी त्यांच्या अडीच वर्षामध्ये जे एक रिलेशन ठेवायला पाहिजे केंद्रासोबत, ते रिलेशन न ठेवता एक फक्त टार्गेटेड की मोदी विरोध एवढ्यासाठी त्यांच्याकडे जायचं नाही, तिथून फंडिंग आणायचं नाही, त्या फंडिंगला मॅच मनी म्हणून आपल्याला बजेटमध्ये पैसे ठेवायचे नाही, तिकडला पैसा येऊ द्यायचा नाही. आज आमच्या दोन वर्षामध्ये केंद्र शासन अमाप पैसा आमच्याकडे आलेला आहे आणि केंद्र शासन आमच्यासोबत असल्यामुळे सक्षमतेनं जरी आमचा एक लाख कोटी बजेट तुटीचा असला तरीही कर रूपात आणि बाकीच्या जी एस टी आम्हाला जास्त मिळतो आहे सगळ्या याच्यातून, आणि मोदी शासन असल्यामुळे, एन डी एचं शासन असल्यामुळे आम्हाला कोणतीही चिंता करण्याची आवश्यकता वाटत नाही.
बरोबर आहे.
महाराष्ट्राचे जे राहिलेल्या जीएसटीचा पैसा तेवढा पाठवा आम्हाला, बाकी काही नाही म्हणणं आमचं तेवढं.
आहे मिळाला हा तुमच्या मतदारसंघात
नाही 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 माझ्या मतदारसंघात नाही, महाराष्ट्राचे सोळा लाख करोड जे आहेत केंद्राकडे ते पाठवा जरा.
आता हे सोळा
आता आमच्या आमचे आमचे अर्थमंत्री जीएसटीच्या बैठकीलाच जात नाहीत.
नाही, मला एक सांगा,
जीएसटी काउन्सिलची बैठक होती, अर्थमंत्री गेलेच नाहीत.
नाही, मला एक याचा एक ते सिनियर आहेत माझ्यापेक्षा, माझे मोठे भाऊच आहेत, पण मला एक समजत नाही की हा जो नेरेटिव्ह सेट करण्याचा, हे प्रत्येक विषयात नेरेटिव्ह सेट करतात. आता संविधानापासून हे बघा सोळा सुरुवात झाली बघा, सोळा लाख कोटी जी एस टी जे थांबलेले आहेत.
तुमचा तुमचा अर्थसंकल्प येण्याच्या आधी सुरुवात झाली
मला वाटते जितेंद्र आव्हाड साहेबांना माझी माफी मागून ही विनंती आहे की त्यांनी एक वेळेस सोळा लाख कोटी कसे राहिलेले आहेत हे जर विधानसभेमध्ये सांगितलं आम्हाला, आमच्या ज्ञानात भर पडेल. सोळा लाख कोटी कुठे राहिले राव, सोळा हजार कोटीचे तुम्ही सोळा, आणि कसं आहे माहिती आहे का, तुम्ही एक वेळेस ऑन रेकॉर्ड बोला.
आम्ही कशाला नरेटिव्ह
आता मीडियामध्ये एअरमध्ये मी पण काही बोलू शकतो, पण त्याचा विषय नाही. सोळा लाख कोटी हा जीएसटी कुठे राहिलेला नाही. सोळा लाख कोटी एका स्टेटचा जीएसटी कसा राहू शकतो? त्यामुळे याच्यातून आता एक लाख
आव्हाड साहेब तुम्हाला चॅलेंज केलं की तुम्ही हाऊसमध्ये हा विषय तुम्ही सांगणार काय सोळा कोटी
नाही, ते ठीक आहे. खोटा नरेटिव्ह, खोटा नरेटिव्ह, खोटा नरेटिव्ह, नरेटिव्ह आम्ही सेट केला.
नाही, हा सोळा कोटी सोळा लाख
नाही नाही
नाही, सोळा लाख
कोटी नाही, सोळा लाख कोटीचा सांगा,
नाही पण नेरेटिव्ह नाही, ते जाऊ द्या, नेरेटिव्ह आम्ही सेट करतो.
सोळा लाख कोटीचा विषय
सोळा लाख कोटीचा सांगा तुम्ही,
तुम्ही लोकांनी सांगितलं आम्ही संविधान बदलणार, आम्ही नाही नरेटिव्ह सेट केला, तुम्ही लोकांनी सेट केला नरेटिव्ह.
सोळा लाख कोटीचा
बेचाळीस बेचाळीस खासदार लोकसभेचे उमेदवार हे बोलले आम्ही,
बेचाळीस नाही बोलले, मी तेही सांगतो, सोळा लाख कोटीचा सांगा.
अहो पंकजा मुंडे बोलली बीडमध्ये, नाही
नाही
नाही नाही त्यांचं त्यांचं म्हणणं आहे की
नाही काय
नाही नाही नाही
सोळा लाख कोटीचा विषय तुम्ही हाऊसमध्ये बोलला.
ते काय एक लाख एक एक लाख कोटी
ते सोळा लाख कोटीचा सांगा ना तुम्ही.
मग
दोन लाख कोटी काहीतरी असतील.
सोळा लाख कोटीचा हा कुठून विषय आणला याचा नेरेटिव्ह सांगा ना.
मला आता कोणीतरी सांगितलं ते मी तुम्हाला सांगितलं.
कोणीतरी सांगितलं असं नाही ना, ऑथेंटिक आहे का तुमच्याजवळ?
बरोबर, ठीक आहे. आरोप प्रत्यारोप पेक्षा सुद्धा मला मला एक गोष्ट
पण आहे की नाही पैसा बाकी नाही केंद्राकडे,
पैसा सोळा हजार सतरा हजार सोळा लाख कोटी कुठून आणले बघा.
म्हणायची आहे की या सगळ्या गोष्टीमध्ये सर्वसामान्य जनतेसाठी अर्थसंकल्पामध्ये काही अपेक्षित आहे जे लोकांच्या फायद्याचं असेल आणि त्यांच्यासाठी मिळेल अशी अपेक्षा आहे.
काही येणार नाही.
व्हिडिओ जर्नलिस्ट संतोष Sagar Kulkarni, N D T V Marathi, Mumbai.